पुष्पवृष्टी, रांगोळ्या तसेच औक्षण करून प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवसेना नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवाराचा प्रचार रॅलीचे जल्लोषात स्वागत. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार येथील रेल्वे गेट जवळील भगवा चौकातील साईबाबाचे दर्शन घेऊन व श्रीफळ वाढवून प्रभाग क्रमांक 5 मधील प्रचार रॅलीचा शुभारंभ. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. शिवसेनेमार्फत आज प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी, नगरसेवक पदाचे उमेदवार देवेंद्र जैन व भावना पटेल यांच्या प्रचारार्थ प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 5 मधील भगवा चौक परिसरातील शुभारंभ करण्यात आला. यावेळी साईबाबा मंदिरात दर्शन घेतले. यासोबत वेडू गोविंद नगर, वृंदावन कॉलनी, संभाजीनगर यासह विविध भागांमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रत्ना रघुवंशी, नगरसेवक पदाचे उमेदवार देवेंद्र जैन, भावना पटेल यांनी मतदारांच्या भेटी घेतल्या व आशीर्वाद घेतले. त्यांच्यासमवेत शिवसेना जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, माजी नगरसेवक किरण रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी तसेच परिसरातील नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ घोषणा देण्यात आल्या, पत्रक वाटप करण्यात आले. कार्यकर्ते व परिसरातील नागरिक तसेच महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले.